अरे एक पुष्पा बेटी, एक पुष्पा राज.
अरे बेटी पुष्पा.
यायला लागलं.
तुमची कॉमेडी खूप छान असते, आम्ही नेहमी बघतो.
Thank you. सुरुंग दे.
स्वास्ति श्री गणनायकं गज.
चाललोय उलट, कारण की भूक लागले, त्यामुळे काय पण सुचना. सो आता आम्ही काहीतरी खातो. काय आज सगळेजण मिसळ पावचा नाश्ता करायला स्पेशल बनवले. मिसळ पाव कोणी बनवले? मम्मी. कोणी? दोघं पण एकमेकाला क्रेडिट द्यायला लागल्यात. तुम्ही बनवलाय ना? तर आज मिसळ मस्त झाले. रोहिणीने पण मदत केली आहे नाही खायला?
खायला.
काय नाही बनवायला.
ओ कोण आले गाईस बघा नाचा. भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा.
अरे अरे हा, हे कसं जरा मस्तपैकी. हा, आता आम्ही आलोय पीव्हीआर ला.
स्वास्ति श्री गणनायकं गजमुखं.
आम्ही आलोय आता पुष्पा पुष्पा राज झुकेंगा नहीं साला, झुकेंगा नहीं साला पिक्चर बघायला आलोय. सो मजा येणार आहे. बघूया आता, तुम्हाला पण दाखवतो माझ्यासोबत पिक्चर कसं वाटते बघा. ओ दिल धड़काने वाली, पिक्चर देखने वाली गाने में. तो गाइस फायनली पीव्हीआर ला आम्ही आलोय पिक्चर बघायसाठी पुष्पा टू. आता आम्ही आलो आणि आम्ही गेले. चला finally nine number, favourite number.
Fire है तू, ठीक है. वाइल्ड फायर है.
आता इंटरवल आहे आणि आम्ही आलो जरा मस्त बाहेर. हे बघा गर्दी, पहिल्यांदा पिक्चरला अशी गर्दी बघितल्या किती दिवसानंतर.
एवढी जास्त क्राऊड आहे ना, बापरे, खूप जास्त क्राऊड.
हा
को समझाओ, खुशी के मारे अंदर गुलाटियां मार रहा है.
कसे वाटले पिक्चर?
तर काय पिक्चर एकच नंबर, म्हणजे काय शब्द नाही एवढा भारी, एक नंबर पिक्चर आहे.
शब्द नाही.
तुम्ही पण बघून या पुष्पा. सो चला आता जातो बाहेर आम्ही.
Ajay sir की बघितला पिक्चर आणि कोण कोण बघितला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे शब्द नाही तेवढा भारी पिक्चर आहे. म्हणजे आपण जे म्हणतोय ना आतापर्यंत टॉकीजला जायचं किती तर आम्ही पिक्चर असंच सोडून आले मधनं, आहे ना, एवढे खास नव्हतं, कुठंच वाटत नव्हतं, एवढं भारी मूवी आहे ना.
बट ह्या मूवी आणि मूवीच नाही खरं बाबा.
आम्ही खुश आहे, सगळेच खुश आहेत, मग आम्ही जास्त खुश आहे. मी चाललोय उलट, कारण की भूक लागले त्यामुळे काय पण सुचना. सो आता आम्ही काय करतो हा हा चला गाईज, आता आम्ही चाललोय काय तर खायला. विमाननगर मस्त, I like it.
नगरचे असतील ते कमेंट करून सांगा.
हा, जे विमाननगरचे असतील तर कमेंट करून सांगा, खरंच भारी आहे विमाननगर. आपल्या अजय सर. अरे
अरे कोण आहे, कोण आहे ते?
वा वा, मला आवडतं त्यांचे व्हिडिओ.
अरे आवडते ना आपल्याला व्हिडिओ यांचे. हा
कोइन्सिडन्स आहे.
चला
अरे एक पुष्पा बेटी, एक पुष्पा राज.
अरे बेटी पुष्पा, कहाँ जा रही हो अपने गधे पर बैठकर?
हो, झुके. काय खाऊया आता?
ते लागेल <laughs> हा हॉटेल कुठे आहे?
हॅलो, हॉटेल कुठं आहे तुम्ही?
हा आलो आलो जवळच आहे.
चला गाईज बघा माहोल. आता मला सांगा, शेवटला बटन कुणी दाबला असेल?
टकल्याने
पुष्पा टू मध्ये हा
तुला काढते शेखावत.
टकल्याने शेखावत.
शेखावत म्हणत आहे मला. आपला आपला काय म्हणते नाव काय त्याचं, तो पुष्पाचा मित्र,
पुष्पाचा मित्र याला वाटतंय आणि मला वाटतंय हा मला पण जरा जरा पुष्पाचा मित्र वाटतंय किंवा मंत्री जो आता झालाय सीएम तो वाटतंय.
पुष्पाचा मित्र एंडिंग मध्ये बघ ना एंडिंग काय तो
आता हा जेव्हा पुष्पा येईल, केशव दोघांना मी केशव पण वाटते आणि मंत्री पण वाटते.
केशव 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 वाटत आहे मला. आणि एक जॉली रेड्डी, मला जॉली जॉली रेड्डी वाटत आहे.
हा तर बघूया कोणाचं खरं होते.
हा
नाही ना यायला लागलं काय?
तुमची कॉमेडी खूप छान असते, आम्ही नेहमी बघतो.
Thank you thank you.
पूर्ण फॅमिली तुमची.
आम्ही घर चाललोय आणि या दादाने ओळखलं. कसे वाटतात व्हिडिओ?
एक नंबर.
तर आता आम्ही यांच्या गाडीतून चाललोय, भारी वाटायले. पुण्यात येऊन खरंच भारी वाटलं खूप. तुम्ही कुठलं प्रॉपर?
माझं गाव तसं शनी चिंचवडला राहिलाय.
होय काय? तर गाईज बघा, शिव आहे, आई आहे आणि अनन्या पण बसल्या इकडे मागं.
अनन्या हाय.
हा हाय, म्हणजे व्हिडिओ मधून हाय गेलं काय?
मग काय
चला तर आता आम्ही चाललोय घरी. पिक्चर तर एकच नंबर होता, असंही आम्ही कंटिन्यू बोलत चाललोय कारण की तेवढा भारी होता है ना, एकदा म्हणण्यासारखं नाही आहे ना भारी.
हा
काय फायनली आम्ही आलो घरी, दादांनी आणला आम्हाला. Thank you so much. तर काय इथं बघा पॅकिंग सुरू आहे जायची. रोहिणी भरून द्यायला लागले सगळं एक ना एक वस्तू व्यवस्थित.
निघाला आज तो आमच्या बॅग
आई बाप्पा बसल्यात. टोटल दोन एक आणलेली बॅग चार झाले आता.
पॅक करून देऊ.
कुठं पाठवणार?
हा?
मला कुठं पाठवते?
तुझं लग्नाला का?
माझ्या ते काल नवरदेवाचे कपडे बघितले ते.
हम्म.
घेते.
बघा हे रुद्र, हा रुद्र आले पप्पा सोबत त्याच्या. रुद्र व्हिडिओ बघतोस? कशा व्हिडिओ आम्ही आलो ऑटो मधनं. या एवढ्या मोठ्या ऑटो मध्ये बसलेलो सगळेजण कुचून, कारण की जवळच यायचं होतं. आता आहे इकडे आहे खांदवे फार्म आणि आता आम्ही जातो जेवायला.
कुणाला ज्वारीची भाकरी, कुणाला चपाती, कुणाला अजय सर.
आता आम्ही आलोय खांदवे फार्मला जेवायला आणि जेवतो आम्ही सगळेजण.
दिसत गाडी काढल्यावर दोघात एक, दोघात एक.
आणि मस्त तर दाखवतो जेवणामध्ये काय ऑर्डर करणार आहे.
मला आवडली भाजी पण पतली.
सुरुंग दे.
तंदुरी ऑर्डर केल्या. इकडे बघा थालीपीठ, चिकन प्लेट आणि भाकरी येणार आहे यासोबत. इकडं ऑर्डर केल्या आम्ही सगळ्यांनी. तर आता आम्ही जेवण करून आलो. जेवण करून मन नाही भरलं म्हणून आम्ही सगळ्यांनी आता फालुदा पेला. आता जरा मन भरलं. सो नाईट फिरतच आलो, इथं हॉटेल जवळच होतं, फिरत फिरत आलो, फालुदा इथं पेला आणि आता जातो घरी. सो पुष्पा पिक्चर तुम्ही बघितला की नाही नक्की सांगा. आज आम्ही पिक्चर मस्त बघितला आणि एकदम हिट पिक्चर आहे, खरंच भारी आहे. तुम्ही बघितला नसेल तर बघून या. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, Subscribe करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
लाईक, शेअर, कमेंट.
Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंद राहा.